महाराष्ट्रातील स्त्रीमुक्ती चळवळ. स्त्रियांच्या हिताचे ब्रिटिशकालीन विविध कायदे. अठराशे एकोणतीस ते अठराशे सत्तेचाळीस दरम्यान स्त्रियावरील अन्याय दूर करणारे विविध कायदे मंजूर करण्यात आले. अठराशे छप्पन विधवा विवाहास संमती देणारा कायदा. अठराशे बहात्तर नोंदणी विवाह कायदा, स्पेशल मॅरेज ॲक्ट. अठराशे एक्क्याऐंशी व ब्याऐंशीच्या फॅक्टरी ॲक्ट अन्वये स्त्रियांचे कारखान्यातील कामाचे तास निश्चित करण्यात आले. एकोणीसशे एकोणतीस स्त्रियांसाठी प्रसूती रजा कायदा मंजूर. एकोणीसशे अडोतीस हिंदू स्त्रियांसाठी प्रॉपर्टी हक्क कायदा, यानुसार स्त्रियांचे मालमत्तेवरील हक्क वाढविण्यात आले. एकोणीसशे सेहेचाळीस पोटगीचा हक्क, यानुसार हिंदू विवाहित स्त्रियांना विभक्त राहून पोटगी मागण्याचा हक्क मंजूर. एकोणीसशे एकोणचाळीस व एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या कायद्याने स्त्रियांना घातक व तणावग्रस्त कामावर नेमण्यास बंदी. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये राव समितीने हिंदू कायद्याचे सुसूत्रीकरण करून हिंदू कोड बिल तयार केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू कोड बिलाचे समर्थन केले. ख्रिस्ती मिशनरींच्या सुधारणा. भारतात स्त्री शिक्षणाची सुरुवात करण्याचे श्रेय मिशनरींना दिले जाते. अठराशे चोवीसमध्ये अमेरिकन मराठी मिशनने तर अठराशे अठ्ठावीसमध्ये चर्च मिशन सोसायटीने स्त्री शिक्षण चळवळ सुरू केली. अठराशे एकोणचाळीसमध्ये श्रीमती मार्गरेट विल्सन यांनी मुंबईत मुलींसाठी तीन शाळा सुरू केल्या. मेरी कार्पेंटर यांनी स्त्री शिक्षणासाठी मोलाचे कार्य केले. महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या स्त्री मुक्ती चळवळीतील अग्रणी समाजसुधारक जगन्नाथ शंकर शेठ, गोपाळ हरी देशमुख, न्यायमूर्ती म गो रानडे, रमाबाई रानडे, महात्मा फुले, आनंदीबाई जोशी, महर्षी धोंडो केशव कर्वे, र धो कर्वे, बाळशास्त्री जांभेकर, सावित्रीबाई फुले, पंडिता रमाबाई, जनाक्का शिंदे, ताराबाई शिंदे, डॉक्टर रखमाबाई राऊत. जगन्नाथ शंकर शेठ. अठराशे एकोणतीसमध्ये लॉर्ड विल्यम बेंटिंक यांनी भारतात सतीबंदीचा कायदा केला. जगन्नाथ शंकर शेठ यांनी महाराष्ट्रात या कायद्याच्या बाजूने लोकमत तयार करण्यात मोठे योगदान दिले. नाना शंकर शेठ यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये मुंबई स्वतःच्या घरी जगन्नाथ शंकर शेठ मुलीची शाळा सुरू केली मुलींची शाळा सुरू केली. गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी. भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकात अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे पं पन्नास अठराशे पन्नास या काळात लोकहितवादींनी शतपत्रे लिहून त्याद्वारे स्त्रियांच्या समस्या, स्त्री पुरुष समानता यावर विवेचन केले. शतपत्रांमधून बालविवाह, सामाजिक रूढी, व्रतवैकल्य यामुळे स्त्रियांवर हो यामुळे स्त्रियांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध अन्यायाविषयी मते मांडली. स्त्रियांना पुनर्विवाहाचा, विभक्त होण्याचा व पोटगीचा अधिकार मिळावा यासंबंधी शतपत्रांमधून जागृती केली. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी स्त्री शिक्षण, प्रौढविवाह, विधवा विवाह या सुधारणांना प्राधान्य दिले. अठराशे पासष्टमध्ये न्यायमूर्ती रानडे यांनी विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. अठराशे एकोणसत्तरमध्ये पुढाकार घेऊन विधवा पुनर्विवाह घडवून आणला. महर्षी वीरा शिंदे यांनी मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरविली. रमाबाई महादेव रानडे अठराशे बासष्ट ते एकोणीसशे चोवीस. स्त्रीमुक्तींचे कार्य करणाऱ्या आग आघाडीच्या महिला सुधारकांमध्ये पंडिता रमाबाई यांच्यानंतर रमाबाई रानडे यांना स्थान दिले जाते. एकोणीसशे चारमध्ये येरवडा तुरुंगाच्या मानद अधीक्षक म्हणून त्यांची निवड झाली. अठराशे ब्याऐंशी रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई, काशीताई कानेटकर यांनी आर्य महिला समाज संस्थेची स्थापना केली. अठराशे शहाऐंशी रमाबाई रानडे यांनी पुण्यातील हुजूरपागा येथे मुलींचे पहिले हायस्कूल स्थापन केले. रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेल्या अन्य महत्त्वाच्या संस्था. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये मुंबई येथे हिंदू लेडीज सोशल क्लब स्थापन करून स्त्री शिक्षणाचे कार्य. एकोणीसशे चार रमाबाई रानडे यांनी मुंबई येथे पहिली भारत महिला परिषद स्थापन केली. एकोणीसशे आठमध्ये मुंबई येथे सेवा सदन ही संस्था स्थापन केली. याद्वारे स्त्रियांसाठी परिचारिका अभ्यासक्रम सुरू. एकोणीसशे नऊमध्ये पुणे येथे सेवा सदनची शाखा सुरू करून शाखा सुरू करून त्यामार्फत ग्रंथालये, मोफत दवाखाना आदी उपक्रम केले. एकोणीसशे अठरामध्ये मुलींसाठी मोफत व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची मागणी. डॉक्टर आनंदीबाई जोशी अठराशे पासष्ट ते अठराशे सत्याऐंशी. आनंदीबाई जोशी या परदेशात अमेरिकेत जाऊन वैद्यकीय पदवी मिळविणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर होत. फिलाडेल्फिया येथील वुमन्स मेडिकल कॉलेजमध्ये वैद्यकीय पदवी तर अठराशे शहाऐंशीमध्ये पेन्सिल्वानिया विद्यापीठातून एम डी ही पदवी घेतली. भारतात परताना क्षयरोगाची लागण. एक फेब्रुवारी अठराशे सत्याऐंशी रोजी पुण्यात निधन. डॉक्टर आनंदीबाईमुळे स्त्रीविषयक स्थित्यंतर घडून येण्यास मदत झाली. रघुनाथ धोंडू कर्वे अठराशे ब्याऐंशी ते एकोणीसशे बावन्न संतती नियमनाच्या चळवळीचे जनक. गणिताच्या विशेष अभ्यासासाठी पॅरिस येथे गेले. संतती नियमन, गुप्तरोगापासून बचाव हे पुस्तके व समाजस्वास्थ्य हे मासिक त्यांनी सुरू केले. ताराबाई शिंदे, बुलढाणा.
यांनी महात्मा फुले यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन अठराशे ब्याऐंशीमध्ये स्त्री पुरुष तुलना हा मूलगामी ग्रंथ लिहिला. हे भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन मानले जाते. जनाक्का शिंदे, महर्षी वीरा शिंदे यांची बहीण. जनाक्काबाईने एकोणीसशे सातमध्ये निराश्रित सेवा सदन या संस्थेची स्थापना करून त्यामार्फत देवदासी प्रथेविरुद्ध आवाज उठविला. उपक्षी उपेक्षित व बहिष्कृत स्त्रियांना सन्मान मिळवून दिला. डॉक्टर रखमाबाई जनार्दन सावे, डॉक्टर रखमाबाई राऊत, भारतीयांना वैद्यकीय सेवा देणाऱ्या पहिल्या महिला डॉक्टर. त्यांनी गुजरातमधील राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केली. स्त्रियांसाठी आरोग्यविषयक व्याख्यानमालेचे आयोजन केले. महिलांसाठी वनिता आश्रम स्थापन केला. त्यांनी हिंदू लेडी नाव नावे टाइम्स वृत्तपत्रातून स्त्रीमुक्तीचे विचार मांडले. स्त्रियांच्या विकासाआड येणारी पुरुषी बंधने तोडण्यासाठी कायदे करायला हवेत असे त्यांचे मत होते. डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या दुर्गा, अन्नपूर्णा व माणिक या तीन कन्यांपैकी अन्नपूर्णा तर्खडकर ही विलायतीला शिक्षणासाठी जाणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला होय. महाराष्ट्रात स्त्रियांच्या समस्या संदर्भात लढणाऱ्या काही क्रियाशील संघटना: नारी समता मंच, नारी केंद्र, मैत्रिणी, मनस्विनी. एकोणीसशे छप्पनमध्ये भारतात स्त्रियांना सासर व माहेर अशा दोन्हीकडील संपत्तीमध्ये वारसा. एकोणीसशे सप एकोणीसशे छप्पनमध्ये भारतात स्त्रियांना सासर व माहेर अशा दोन्हीकडील संपत्तीमध्ये वारसा हक्क मिळवून देणारा कायदा संमत. एकोणीसशे छप्पनमध्ये पत्नींना पत्नीला पतीकडून पोटगी मिळण्याचा हक्क देणारा कायदा मंजूर. एकोणीसशे साठच्या महिला परिषदेत महिलांचे विवाह विषयक खटले महिला न्यायाधीशांपुढे चालवावे असे मागणी केली गेली. एकोणीसशे एकसष्ट हुंडा विरोधी कायदा मंजूर. एकोणीसशे बहात्तर गर्भपात विरोधी कायदा मंजूर. सर्वोच्च न्यायालयाने एकोणीसशे ऐंशीमध्ये दिलेल्या मथुरा निकालामुळे बलात्कार या गुन्ह्याविरोधात देशभर लोकमत जागृ जागृत झाले. एकोणीसशे चौऱ्याऐंशी देशात बलात्कार विरोधी नवा कायदा अस्तित्वात. एकोणीसशे चौऱ्याऐंशी गर्भजल परीक्षण कायदा संमत. एकोणीसशे शहाऐंशी स्त्रियांचे देह प्रदर्शन करण्यास विरोध करणारा अश्लीलता विषयक कायदा मंजूर. भारत सरकारने अठराशे एकाहत्तरमध्ये भारतातील स्त्रियांचे सामाजिक स्थान जाणून घेण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना केली. महाराष्ट्रातील मुस्लिम धर्मातील महिलांनी एकोणीसशे सहासष्टमध्ये समान नागरिक कायद्याची मागणी केली. महाराष्ट्रातील महाराष्ट्राची महिला धोरणे. महाराष्ट्राचे पहिले महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव, दुसरे महिला धोरण दोन हजार एक, तिसरे महिला धोरण दोन हजार चौदा. कौटुंबिक हिंसा हिंसाचार कौटुंबिक हिंसाचारापासून स्त्रियांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच. संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीसशे पंच्याहत्तर हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला वर्ष तर एकोणीसशे पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी हे दशक आंतरराष्ट्रीय महिला दशक म्हणून घोषित केले. एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी स्त्रीमुक्ती संघटनेची स्थापना झाली. आई वडील व ज्येष्ठ नागरिक त्यांच्या चरित यांच्या चरितार्थार्थ यांच्या चरितार्थ व कल्याणासाठी अधिनियम दोन हजार सात.